स्वागत आहे आपलं दिग्विजय ब्लॉगवरती. मित्रांनो, आज आपण झाडं लावणार आहोत. ते झाडं लावण्याचा याच्यामागचं कारण असं आहे मित्रांनो की आपले शंभर सबस्क्राईब प्लस झालेत आणि हा पहिलाच ब्लॉग आपण शूट करतोय मित्रांनो. आज आपण झाड लावणार आहोत, चला तर बघूयात. तर मित्रांनो, आज आपण या शंभर सबस्क्राईब प्लस झाल्याच्या कारणानं आपण आज मित्रांनो असं झाडाची लागवड करत आहोत. झाडं लावण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, हे असे आपण चार पाच झाडं लावलेले आहेत. हे झाडं आहेत अशोकाचे. मित्रांनो, आपण झाडं ती लावलेली आहेत. आणि हा ओमकार बघा, असं प्रत्येक झाडांना पाणी देऊ लागला. आज आपण पहिलाच व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो आणि अपेक्षा अशी ठेवतो की आपण सर्वांनी सपोर्ट करताना, लाईक, सबस्क्राईब, शेअर करताना आणि आम्हाला खूप खूप मत सपोर्ट करताना अशी अपेक्षा ठेवतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा मित्रांनो, आणि आपला सपोर्ट राहू द्या.